पहिली 15-20 वर्ष बिनपगारी नोकरी केली. त्यानंतर आम्हाला कुठेतरी 20%, 40%, 60% झालं. 2014ला जे घोषित झाले, आज 10 वर्षानं ते 60% झाले. 100% कधी होईल याची खात्री कोण सांगणार मला? आमची शाळा 100% कधी होणार याची खात्री सांगायची.
घरी बसल्यावर होत नाही काय?
नाही नाही, घरी न बसता सुद्धा समजा किती वर्षांनी होईल एकालाही माहित नाही. पण ज्या दिवशी तुमचा जन्म झाला त्या दिवशी तुमची रिटायरमेंटची तारीख निश्चित झाली.
परफेक्ट.
ती बदलणार नाही.
विषयच नाही.
त्या दिवशी तुम्ही कुठल्या टप्प्यावर आहात त्या टप्प्यावर तुम्ही रिटायर होणार आहात. तुमच्या संस्थेत तुम्हाला 150 रुपयाची शाल, 20 रुपयाचा नारळ, एखादा पटका गुंडाळला जाणार आहे आणि त्याबद्दल तुम्हाला सहकाऱ्यांना मस्तपैकी जेवण द्यावं लागेल.
जेवण द्यावं लागणार आहे.
200 रुपये मिळवायचे, 2000 जेवणावर खर्च करायचे.
काहीच नव्हतं.
आमचा धंदा अतिशय फायद्याचा असतो आणि म्हणून जो येणार आहे तो 40% घेणार आहे, पण जो घेणार आहे तो लाखात घेणार. ऐकायला कुठं वाटत. मी रिटायर झालो की माझ्या जागा येणारा जो टप्पा तो घेणार आहे, पण त्याला ते घ्यायसाठी काही करावं लागतंय तुम्हाला सगळ्यांना माहिती. माझा विषय एकच आहे की आम्हाला टप्प्यावरल्या शिक्षकांना ज्या टप्प्यावर असेल त्या टप्प्यावर त्याला पेन्शन मिळाली. आमचा विषय जो आहे, आज जे रिटायर झालेले बांधव तुमचे आहेत, जे तुमच्याबरोबर राबलेत, आज त्यांच्या घरात जाऊन त्यांची अवस्था बघायची. तरुणपण कसंही बायकोनं सांभाळलं, म्हातारपणी येणं काही मिळवलं नाही, आता कोणी विचारत नाही. किमान तुम्हाला जी माननीय मुख्यमंत्र्यांनी मार्च 24च्या अधिवेशनात घोषणा केली की त्या घोषणेनुसार आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे, निवृत्ती वेतन मिळालं पाहिजे, हा आमचा हक्क आहे. याच्यासाठी आम्ही गेली 1.5 वर्ष लढा चालू केलेला आहे. त्याची फलनिष्पत्ती सांगतो. आपले कॉलेजचे आदरणीय नेते, ज्यांच्यामुळं आपला कायम शब्द निघाला, ज्यांच्यामुळं आपल्याला टप्प्याचा अनुदानाचा प्रश्न मिटतोय, ज्यांनी विधानभवनामध्ये पहिल्यांदा पृथ्वीराज बाबांच्या समोर भेट घालून दिले, असे महासंघाचे आणि काँग्रेस कमिटीचे प्रकाश सोनवणे साहेब येत आहेत. त्यांचं मी सर्वांच्या वतीने.